अ, नमस्कार, शुभ सांच्या पार. बघू शकता मित्रांनो, आता हे दिसणारा जे हायवे आहे नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट, जे की अ, नांदेड ते लातूर, तसं तर विचार केलं तर नागपूर ते गोवा असं या हायवेला बोलले जातात. आणि अवघ्या अ, लोह्याहून जर तुम्ही नांदेडला जाल तर एक तीस किलोमीटर अंतरावर विष्णुपुरी गाव लागते, जिथं शासकीय अ, मेडिकल कॉलेज पण आहे आणि दवाखाना आहे. आणि विष्णुपुरीमधून अ, डाव्या साईडला एक कमान लागती, जे की नांदेडमधील प्रसिद्ध देवस्थान आहे, अ, काळेश्वर महादेव मंदिर विष्णुपुरी. तर महादेव मंदिराचं रहस्य थोडंफार मी सांगतो, जसं मला माहीत आहे तसं. भारतातील अ, प्रमुख नद्या खूप आहेत, पण प्रमुख नद्यामध्ये दोन नंबरची भारतातली जी नदी आहे ती गोदावरी आहे. आणि गोदावरी नदीच्या काठेवर अ, शंभू महादेवाचं मंदिर आहे, जे काळेश्वर अ, महादेव मंदिर या नावाने प्रसिद्ध आहे. तर आज आम्ही माझ्या भाषेला घेऊन मी दर्शन करण्यासाठी गेलो होतो. तर लोह्याहून जर याल तुम्ही तर अ, विष्णुपुरीला डाव्या साईडला तुम्हाला एक कमान लागेल. कमानीपासून अवघी अ, एक दीड किलोमीटर, जसं पंधराशे मीटर बोलतात तसं दीड किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. आणि मंदिराच्या पाठीमागं गोदावरी अ, गंगा आहे. तर आता गोदावरी गंगा आहे आणि तिथंच अ, नांदेडला पाणी पुरवठा करण्यासाठी शंकर जलाशय या नावाने मोठा विष्णुपुरीचा एक बंधारा आहे. आणि खूप अ, छान असं मंदिराचा अ, परिसर आहे. तिथं पार्किंगला पण व्यवस्था आहे. आणि नॅशनल हायवे तीनशे एकसष्टला एक मोठी कमान लागते, जे की त्याच्यावर विराजमान झालेले आहेत सृ सृष्टीचे निर्माता अ, भगवान शंकर, पार्वती आणि गणपतीचं छानपैकी चित्र आहे. आणि मधात गेल्यावर एक तुम्हाला छोटी कमान लागेल दुसरी नंबरची, आणि तिसऱ्या नंबरची अ, कमान पास केल्यानंतर तुम्हाला तिथं पार्किंग भेटेल. आणि तिथं गाडी पार्किंग करून तुम्ही अ, मंदिराच्या जवळ जायचं. आणि मंदिराच्या साईडलाच एक अ, छोटा घाट आहे, जे की तिथं जाऊन आपण गंगेमध्ये पाय वगैरे धुवून नंतर मंदिरामध्ये प्रवेश करायचा. आणि प्रवेश केल्यानंतर अ, प्रवेश झाल्या झाल्या आपल्याला नंदी महाराज विराजमान झालेले आहेत, जे की आपले शंभू महादेवाचे वाहन आहे. नंदी महाराजाची मूर्ती लागते आणि तिथं दर्शन घेऊन आपण मंदिरात प्रवेश करायचा. आणि प्रवेश केल्यावर साईडलाच मोठा भस्म आहे, तिथला भस्म लावून खाली मंदिरामध्ये जायचं आणि मंदिरात जाऊन दर्शन घेऊन बाहेर यायचं. आणि बाहेर आल्यावर.